गाईचे दूध हे पचायला हलके असते आणि म्हशीच्या दुधाच्या कंपॅरिझनमध्ये यामध्ये फॅटचे प्रमाण देखील कमी असते. त्यामुळे नियमितपणे सेवन करण्यासाठी आपण गाईच्या दुधाचा समावेश आपल्या आहारात करू शकतो. म्हशीचे दूध हे पचायला जड असते, परिणामी फॅट पण जास्त असते आणि नियमितपणे जर त्याचं सेवन केले तर आपली पाचक अग्नी ही मंद व्हायला लागते आणि व्यक्ती हा स्थूल व्हायला लागतो, वजन हे वाढायला लागते. बकरीच्या दुधामध्ये फॅट अतिशय कमी असते, त्यामुळे नियमितपणे सेवन करण्यासाठी आपण बकरीच्या दुधाचा समावेश करू शकतो. ज्या व्यक्तींना जुलाब, क्षयरोग झालेला आहे, जुना कोरडा खोकला आहे, अशांनी बकरीच्या दुधाचे सेवन हे नियमितपणे करायला हवे. गाईचे दूध हे सुदृढ व्यक्ती नियमितपणे सेवन करू शकतो, पण ज्या व्यक्तीचे वजन जास्त आहे, ज्यांना कफाचा त्रास होतो, अशांनी म्हशीचे दूध पिण्याचे मात्र टाळावे. दूध पिताना काय काळजी घ्यावी किंवा दुधासोबत कोणते पदार्थ खाऊ नये याविषयीचा डिटेल व्हिडिओ यूट्यूबवर Ayurveda for all या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्यावा.